आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी येथील रवींद्र वायकर यांच्या मातोश्री या ठिकाणी आलेलो आहोत. रवींद्र वायकर यांना थोड्याच वेळापूर्वी शिवसेनेतर्फे, एकनाथ शिंदेतर्फे खासदारकीची उमेदवारी जाहीर करण्यात आली. आपल्यासोबत मिलिंद भाऊ कापडे आहेत. मिलिंद भाऊ, काय माहिती द्याल, कशा प्रकारे उमेदवारी आज जाहीर झाली? पुढील दिशा काय?
माझं नाव ॲडव्होकेट मिलिंद कापडे, लोकसभा संघटक या नात्याने जबाबदारी आहे. आणि आज बऱ्याच दिवसापासून हा विषय रेंगाळत पडला होता, परंतु आज आनंदाचा आनंदाची बातमी आज आम्हाला मिळालेली आहे. आणि माननीय माजी मंत्री श्री रवींद्र वायकर साहेब यांची आज ह्या लोकसभा क्षेत्रासाठी त्यांचं आज नाव डिक्लेअर करण्यात जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि वायकर साहेब ज्या वेळेला डिक्लेरेशन जाहीर ज्या वेळेला झालं आज सकाळी, तर ते आज पूर्ण लोकसभेमध्ये एक उत्साहाचं, एक आनंदाचं वातावरण इतक्या झपाट्याने पसरलं आहे. आणि आता खरी ती मजा आहे की फील्डमध्ये उतरून आणि रस्त्यावरती उतरून आम्ही लोकांनी आम्हा लोकांना म्हणजे जे का काम करण्याची जी संधी मिळालेली आहे वायकर साहेबांमुळे, ती निश्चित आम्ही ती संधी संधीचा उपयोग करू आणि ती पार पाडू.
उत्तर पश्चिम जिल्हा हा खूप मोठ्या प्रमाणात सहा विधानसभा आहेत आणि घरोघरी जाऊन प्रचार करायचा दिवस खूप कमी आहेत. कशा प्रकारे संधी असतं, म्हणजे कशा प्रकारे लोकांपर्यंत घरोघरी पोहोचणार आहात? व
मुळात संघाचा तृतीय वर्ष शिक्षित असल्याकारणानं मला एक छोटंसं एक वाक्य म्हणावंसं वाटतं इथे की आमचा जो समोरचा पक्ष आहे, जो आमचा ऑपोजिशन पक्ष पक्ष आहे, त्यांनी आमच्या आधीपासून प्रचार सुरू केला आहे. म्हणजे आत्तापर्यंत आज आम्हाला आज तारीख दिनांक तीस तारखेला आज आमची वायकर साहेबांची सीट जाहीर झाली, त्यांचं जाहीर झालं.
जाहीर
परंतु आमच्या ऑपोजिशन जे आहेत त्यांचं दहा पंधरा दिवसाआधीपासून त्यांचा प्रचार सुरू झालेला आहे.
हो.
परंतु मला इथे एकच म्हणावंसं वाटतं, संघाचा एक तृतीय वर्ष शिक्षित स्वयंसेवक असल्या कारणानं की त्यांनी चिकन वाटलं, त्यांनी मटन वाटलं, त्यांनी समोसा वाटला, तो चिकन मटन समोसा सगळ्यांनी खाऊन हजम करून संपलेला आहे. परंतु आम्ही लोकांनी जो राम मंदिराचं अक्षता जी लोकांच्या घरात दिलेली आहे, घरोघरी जाऊन जी अक्षता दिलेली आहे, ती अक्षता आजही लोकांच्या हृदयामध्ये आहे. ती अक्षता आजही लोकांच्या देवळात, घराघरात, मंदिरात आहे. म्हणून वायकर साहेबांचं वायकर साहेबांसाठी लोकसभेमध्ये एकच वाक्य चाललंय, जो हमारे राम को लाए है हम उनको लाएंगे.
तुम्ही युवासेना संपूर्ण काय खूप वर्षांपासून तुम्ही युवासेनेत आहात, युवासेनेची बांधणी तुमच्यासोबत झालेली आहे. साहेब, सहा विधानसभेत कोण कोण अधिकारी नेमले आहेत, कशा प्रकारे पुढील कामकाज होणार आहे?
प्रत्येक विधानसभेवरती अधिकारी नेमलेले आहेत, प्रत्येक विधानसभेवरती विभाग प्रमुख आहेत, महिला महिलांचं जे पदाधिकारी आहेत ते कामं करतायत. जसं शिवसेनेची फळी जी आपली आहे, बाळासाहेबांनी ज्याप्रमाणे हायरार्की निर्माण केली होती, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, त्याच्यानंतर गटप्रमुख, त्याच्यानंतर आणखीन शिवदूत, असा हा जो प्रकार म्हणजे ही जी हायरार्की, हा जो रँकिंग प्रकार आहे, ही जी फळी आहे, ती फळी ह्या श- शिंदे साहेबांच्या सेनेमध्ये पूर्णतः ती निर्माण झालेली आहे आणि ते सगळे जोमाने कामाला लागलेले आहेत.
धन्यवाद.